दाताला किंवा दाढेला लागलेली कीड ठीक होईल. त्यासोबतच तोंडाचा घाण वास येणे, दात पिवळे होणे, हिरड्या सुजणे, दातातून रक्त येणे या सर्व जे ओरल प्रॉब्लेम्स आहेत त्यावरती हा उपाय काम करणार आहे आणि तुम्हाला 100% याचा रिझल्ट मिळेल. फक्त पूर्ण प्रोसेस व्यवस्थित बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे लसूण आणि लवंग. लसूण आणि लवंग अगदी घरामध्ये सहज मिळणाऱ्या गोष्टी आहेत आणि खूपच परिणामकारक आहेत, त्यामुळे नक्की वापरा, अजिबात स्किप करू नका. आणि अगदी जास्त नाही, 2-3च गोष्टी यामध्ये लागणार आहेत. फक्त प्रोसेस महत्त्वाची आहे, कारण की सर्व डिटेलमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून परत तुम्हाला कधीच दातांसंबंधित कोणत्याच तक्रारी येणार नाहीत. तर आता लवंग 2 मी घेतलेल्या आहेत एका वाटीमध्ये आणि लसणाच्या 3-4 कळ्या मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्येच हे सर्व एकत्रित करायचं. बघा, ज्यांची दाढ किडलेली असते किंवा दात किडलेले असतात त्यांना खूप जास्त त्रास होतो आणि खूप जास्त महागाची ट्रीटमेंट असते याची. पूर्ण फेस दुखायला लागतो, चेहरा सुजतो, तर खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे ना हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला आराम मिळेल. त्यानंतर ना एका वाटीमध्येच हे सर्व मी एकत्रित करत आहे. इथे मी घेतलेला आहे आल्याचा एक छोटासा तुकडा, अद्रक आणि ना हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे, खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे टाकायचं आणि याला थोडंसं असं ठेचून घ्यायचं, बारीक करायचं, होईल तेवढं एकजीव करायचं. म्हणजे कसं यामध्ये ना पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. त्यामुळे ना जसं आता लसूण किंवा अद्रक यामध्ये थोडा रस असतोच, तर त्यामुळे हे व्यवस्थित असं वाटलं जातं, बारीक होतं. आणि यामध्येच ना लवंग देखील चांगली अशी कुटून घ्यायची. लवंग ना त्याला फुलं जे असतात समोरचे ती घ्यायची, म्हणजे कसं फक्त खालची दांडी नको आणि त्यासोबतच चांगला वास येत असेल, फ्रेश असेल ती घ्या, म्हणजे कसं रिझल्ट चांगला मिळतो. त्याचे जे त्यामधील घटक जे आहेत ते आपल्याला पुरेपूर मिळतात. आता त्यानंतर ना आता व्यवस्थित याला मी असं ठेचून बारीक केलेलं आहे. एका वाटीमध्ये आपण याला काढणार आहोत पूर्ण ही पेस्ट. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता जे प्रमाण मी घेतलेलं आहे ना, जसं की 2 लवंग म्हणा, आल्याचा एक छोटासा तुकडा किंवा 4 लसणाच्या कळ्या, असंच प्रमाण घ्यायचं. वाढवून घ्यायचं असेल तर हे सर्व गोष्टी वाढवून घ्यायच्या. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबू जे आहे ना, साधारण एक अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये मी पिळलेला आहे आणि पेस्टमध्ये तसाच पिळायचा लिंबाचा रस. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, त्यामुळे ना नक्की लिंबू वापरा. अगदी दात पिवळे झाले असतील किंवा तोंडाचा घाण वास येत असेल, कीड लागली असेल तर त्यासाठी हे बेस्ट आहे, त्यामुळे नक्की वापरायचं. आणि रस पिळल्यानंतर हे आपल्याला थोडंसं 2 मिनिट असं त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, बाजूला भिजत घातल्यासारखं. आणि त्यानंतर आता बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी आणि खडीसाखर एकसारखी दिसायला असते, पण दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात मिळते, आपल्या घरी तुरटी असतेच, त्यामुळे तुरटीचा एक छोटासा खडा देखील इथे जरी वापरला ना तरी पुरेसा होतो.
इथे बघा तुरटी आहे ना, तर ती आपल्याला थोडीशी अशी तोडून घ्यायची आहे आणि तुरटीचा एक छोटा खडा पुरेसा होतो, पण मी याला पावडर असं भरपूर करून ठेवणार आहे म्हणून मी थोडंसं जास्त तुरटी घेतलेली आहे. बाकी तुमच्या गरजेनुसार तुम्ही करून घेऊ शकता आणि याला काही दररोज बनवायची गरज नाही, तुम्ही बनवून ठेवलं तरी चालतं. तवा मी गरम करण्यासाठी ठेवला होता, तुम्ही कढई तवा असं काही घेऊ शकता. गरम करायचं आणि त्यावरती अशी तुरटी टाकायची. तुरटी टाकली ना त्याला पाणी सुटल्यासारखं होतं बघा अशा प्रकारे. आणि यामध्ये ना पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही, पण जशी तुरटी गरम होते तर पाणी सुटल्यासारखं होतं आणि हे पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये येते. आणि परत ही जशी जशी गरम व्हायला लागते तशी परत ही अजून म्हणजे काय घट्ट व्हायला सुरुवात होते. जसं की आता तव्याला तुम्ही बघितलं असेल चिटकल्यासारखं झालेलं आहे, पण ते असं चिटकत नाही, ते व्यवस्थित निघतं. त्यामुळे ना फक्त याला असं जो ओलसरपणा जे आहे ना यामधील तो पूर्ण असा यामध्ये जाऊ द्यायचा आणि कोरडी ही पूर्ण अशी गरम होऊ द्यायची. जोपर्यंत ही कोरडी होत नाही, पाणी सुटल्यासारखं जे थांबत नाही ते तोपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. लो गॅसवरती, मीडियम गॅसवरती तुम्ही हे करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर बघा पाण्याचा जो भाग होता यामधील, जो पाणी सुटल्यासारखं झालं होतं ते पूर्ण असं थोडंसं कोरडं झालं. त्यानंतरच मी गॅस बंद केला. आणि जसं आता बघितलं तुम्ही, हे अगदी चिटकल्यासारखं झालं होतं तव्याला, पण ते चिटकलं नाही, व्यवस्थित ते बाहेर निघतं. आणि त्यानंतर ना जसं थोड्या वेळानंतर ही तुरटी थंड होते, पूर्ण अशी पावडरसारखी होते. अगदी हाताने जरी तुम्ही कुस्करली ना पूर्ण ही अशी पावडर फॉर्ममध्ये येते. तर ते तसंच झालं पाहिजे, त्याचा ओलसरपणा व्यवस्थित तुम्ही संपू दिला ना, गरम केलं ना तर ती पावडर फॉर्ममध्ये परत येते. आणि आता त्यानंतर ना खलबत्त्यात टाकून, हाताने देखील बारीक होते पण खलबत्त्यामध्ये अजून बारीक पावडर होईल म्हणून मी खलबत्त्यामध्ये टाकून याला चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना याला आपण एका वाटीमध्ये काढूयात. ही तुरटी बघा तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी वापरू शकता, केसांसाठी वापरू शकता, दातासाठी वापरू शकता. याचे भरपूर फायदे आहेत. अगदी आयुर्वेदामध्ये देखील तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी तुरटी तुम्ही वापरू शकता आणि याचे डबल फायदे घेऊ शकता. तर आता तुरटीचं पावडर एका वाटीमध्ये मी काढलेलं आहे. थोडा मोठा भाग वाटत असेल तर गाळून चाळून काढलं तरी चालतं. बघा तुरटी जी आहे ना तर ती आपण एका वाटीमध्ये काढून मी एका छोट्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून मला भरपूर वेळा वापरता येईल. आणि जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, वांगाच्या डागांवरती देखील तुरटी खूप चांगलं काम करते. आणि त्यासोबतच आता इथे बघा तुरटी मी अशी चांगली छोटा चमचा तुरटी घेतली आणि जी आपण पेस्ट बाजूला करून ठेवली होती ना त्यामध्ये मी टाकली आणि टाकल्यानंतर त्याला चांगलं असं व्यवस्थित मिक्स केलं. यामध्ये चांगलाच असा रस आहे लिंबाचा म्हणा, लसूण अद्रकचा. तर तुरटी चांगली व्यवस्थित यामध्ये मिक्स झाली की त्यानंतर पेस्ट घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला इथे व्यवस्थित याला दाबून ह्याचा पूर्ण जे रस आहे ना ते असा काढायचा आहे. लिक्विड पूर्ण यामधील काढायचं, गाळणीमध्ये घेऊन हे करू शकता किंवा आता तुरटी आपण पेस्टमध्ये टाकली होती पण तुम्हाला जर वाटलंच तर पेस्टमधील पूर्ण रस असा काढून घ्यायचा आणि वाटीमधल्या रसामध्ये तुरटी टाकायची थोडीशी चिमूटभर आणि चांगलं मिक्स करायचं, विरघळू द्यायची. आता बघा त्यानंतर ना आपल्याला घ्यायचा आहे ब्रश.
ब्रशवरती आपण रेग्युलर जिथं टूथब्रश म्हणजे पेस्ट वापरतो ना तेवढे पेस्ट लावायची. आणि तुमच्या जर दाताला दाढेला कीड असेल, पिवळे दात असेल, कोणताही ओरल प्रॉब्लेम्स असतील, तोंडाचा घाण वास येणे, हिरड्यावरतील सूज, तर त्यासाठी काय करायचं बघा, पेस्टवरती ना थोडीशी चिमूटभर तुरटी अशी टाकायची, जास्त नाही, चिमूटभर टाकायची. दररोज पावडर करून तर आपण ठेवलेलीच आहे, टाकायची. आणि त्यासोबतच ना आता ही कशी वापरायची काय आपण बघणारच आहोत. त्या अगोदर ना जसं आता हे रस आपण काढून ठेवलेला आहे तो कसा वापरायचा ते बघूयात. तर इथे मी कापूस घेतलेला आहे, कापसाचे असे छोटे छोटे गोळे करायचे, म्हणजे जसं आता दाताला किंवा दाढेला लागलेली कीड आहे आणि 4-5 दाढा किडलेल्या आहेत, तर त्यानुसार तुम्हाला हे गोळे कमी जास्त तयार करायचे आहेत. आणि या लिक्विडमध्ये हे कापसाचे गोळे असे भिजवून घ्यायचे आणि त्यानंतर ना याला असं त्याच्यामध्ये थोडाफार रस राहू द्यायचा, अजिबात कोरडं असं करायचं नाही. ब्रश आणि कापूस जे आपण तयार केलेला आहे तो कसा वापरायचा चला बघूयात. तर आता ब्रश जे आहे ना, तर लहान मुलं असतील किंवा मोठे, ब्रश करण्याची चुकीची पद्धत वापरली तर तुमचा ब्रश करण्याचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे ना बघा इथे अगदी योग्य पद्धतीने ब्रश करण्याची तुम्हाला सांगत आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला जो ब्रश आहे ना, समोरचे दात आहेत गोल राऊंडमध्ये एकदा दोनदा त्यावरती फिरवून घ्यायचं, त्यानंतर साईडने दोन्ही साईडने फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आता जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे ब्रश करायचा. म्हणजे ही अगदी योग्य पद्धत आहे. यामुळे काय होतं, सर्व जे तुमचे दात आहेत ना ते व्यवस्थित साफ होतात, आतून बाहेरून खालून वरून, आणि त्यामुळे दाताला म्हणजे जे प्रॉब्लेम्स येतात ना ते होत नाहीत, दात खराब होत नाहीत. आणि त्यासोबतच 2 टाईम ब्रश करायचा, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्या अगोदर. त्यासोबतच तरीही तुमच्या दाताला कीड लागलेली असेल तर तुम्ही काय करू शकता, आपण जे कापसाने म्हणजे कापूस जे भिजवून घेतला होता लिक्विडमध्ये ते कापसाचा गोळा ठेवायचा आहे जिथे दाढ किंवा दात किडलेली आहे त्या ठिकाणी, आणि ते तसंच 10-15 मिनिट ठेवायचं. त्यामुळे काय होतं ना, व्यवस्थित तिथे ते लागू होतं, आराम पडतो, दात किंवा दाढ दुखत असेल तर ते देखील ठीक होते. त्यासोबत जे झणझण होतं ना ते देखील कमी होतं. आणि सुजलेल्या जर हिरड्या असतील ना त्यावरती तुम्ही तुरटी आपल्या बोटावर घेऊन जरी लावली ना तरी त्याचा खूप चांगला फायदा होतो. ट्राय करून बघा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.